संगमनेर तालुक्यातील आंभोरे येथे लागलेल्या अचानक आगीमुळं खेमनर यांच्या कुटुंबाचा संसार उघड्यावर पडला. या आगीमध्ये छपरासह दुचाकी, संसारोपयोगी साहित्य हे जळून खाक झालं, तर नऊ गायींचा दुर्दैवी मृत्यू झाला. खेमनर कुटुंबियांच्या छपराच्या घराला आणि गायीच्या गोठ्याला सोमवारी दुपारी साडेचारच्या दरम्यान आग लागली. या ठिकाणी राहणारे खेमनर कुटुंबियांचं राहते घर, दुचाकी, संसारोपयोगी साहित्य, अन्नधान्य, रोख रक्कम, दहा पोते जनावरांचं खाद्य, दहा पोते गहू, तीन पोती बाजरी, चापकटर आणि महत्त्वाची कागदपत्र हे यामध्ये जळून खाक झाले. तर चार शेळ्या यांसह सहा बकरं, पाच गाभण गायी, पाच कालवडी, पाच वासरं, चार गाया ह्या नव्वद टक्के भाजल्या आहेत. चार गायांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. त्यांचे डोळे पूर्णपणे भाजून गायी अंध झाल्यात. अत्यंत हालाकीची परिस्थिती असलेल्या खेमनर कुटुंबियांचा संसार यामुळे उघड्यावर पडलाय. खेमनर कुटुंबीय सोमवारी दुपारी जनावरांच्या चारा पाण्याची व्यवस्था करत असताना दुपारी साडेचार वाजता अंबादास काळपाटील खेमनर यांच्या घरामधून आगीचे लोळ बाहेर येऊ लागले. त्यांच्या छपराच्या घराला आग लागण्यास सुरुवात झाली. ऐन दुपारच्या कडाक्याच्या उन्हामध्ये या आगीनं रौद्ररूप धारण करत राहत्या घराला वेढा देण्यास सुरुवात केली. यावेळी कुटुंबातील अण्णासाहेब आणि भारती यांनी प्रसंगावधान राखत मोठमोठ्यानं आरडाओरडा करत शेजारी असणाऱ्यांना हक्का मारण्यास सुरुवात केली. तर ही आग विझवण्यासाठी साखर कारखान्याची अग्निशामक दलाची गाडी या ठिकाणी हजर झाली. मात्र त्यापूर्वी आगीच्या मोठमोठ्या ज्वालांमुळं सर्व काही बेचिराख झालं होतं. अन्नधान्याची पोती, छपराचं घर, गोठा, संसार उपयोगी साहित्य, रोख रक्कम, दागदागिने, टीव्ही, मुलांचे शालेय साहित्य, प्रमाणपत्र, दुचाकी, चापकटर, शेळ्या, गाया, बकरं, कालवडी या आगीमध्ये बेचिराख झाल्या. जवळपास दहा लाखांचं यामध्ये नुकसान झालंय.
घटना आहे ना, इथं पान अं, पेटला, त्याच्यामुळं पेटलं गेलं अख्खं.
हं.
विजायला माणसं नव्हते, पाणी नव्हतं, पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं काही.
हां हां.
आणि आठ गाय मेल्यात, सहा खारडी गेल्यात, तीन शेळ्या गेल्यात, पाच सहा करडे गेलेत.
अं, तर मालकाचं नाव काय?
आणि अंबादास काळपाटील खेळले.
अंबादास काळपाटील खेमनर. अं, स- म्हणजे लाईट वगैरे इथं काही तसं काही म्हणजे शेजारी बांध कोणाचा पेटावर कोणाचा होता तो?
लाईट वगैरे काहीच नाही, लाईटचं काही संबंध नाही. आमचाच होता, म्हणजे इथं त्यांचा स्व आम- म्हणजे मालकाचाच होता.
हां हां हां. मालकाचाच बांध होता पेटवलं ते.
हा,
आणि जे छप्पर जळाली कशाच होतं? पूर्ण छप्पर याचं होतं, पाष्टाचंच होतं का?
पाच पाच रटाच होतं, पाच होतं.
अं, नुकसान काय काय झाले?
नुकसान अं, गाया मेल्या अं, सहा मोठाल्या, पाच कारोडी, तीन शेळ्या, सहा कळड,
किती? अं, हां.
गाडी.
गाडी, चापकटर आणि ग- गृहवस्तू सगळ्या, सगळं प्रपंच केल्या.
हं. सम सर सर्व जळाले.
पेंडीचे पोते.
पिंडीचे पोते दहा, तीन दोन तीन गा- दा बाद धान्याचे पोते, काही सुगराचे पोते.
हं.
आज दुपारी चार साडेचारच्या दरम्यान आग लागली आणि त्या आगीचे एवढं मोठं लोण पसरलं का जागेवर सात ते आठ गाया गेल्या. आणि पोलीस पाटला नाही आहे आंबोरे गावात. पोलीस डिपार्टमेंटला आमच्या सरपंचाला कल्पना दिली, तिने कल्पना दिली असेल, पण अजून कोणीच अधिकारी आला नाही. तलाट्याला फोन केला, तलाठी आपा आले नाही, त्यांचा अशिष्ट नाही नाही आला.
हं, किती वाजेपर्यंत?
अं, पाच वाजेपर्यंत.
पा- म्हणजे आता चार ते जवळ सात वाजले, पण दोन तास कोणी आलेलं नाही तुमच्याकडे?
हा, दोन तास तीन तास कोणी नाही आले.
बरं. आणि हे नुकसान झाले याच्याबद्दल अजून तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नुकसान भरपूर झाले. आता म- नुकसान शेळ्या गेल्या, प्रपंच सामुदायिक प्रपंच गेला, गाडी गेली, चापकटर गेलं,
लहान आल्या. दोन तीन गाया भाजेली, दोन तीन गाया भाजेली.
बरं. मनुष्यहानी नाही झाली ना नशीब?
मनुष्य हानी नाही झाली.
ठीक.
फक्त त्यांना शॉक बसला, जा थोडं हे झाले, दवाखान्यात पाठवले.
गंभीर स्थिती, जखमी जखमी.
जखमी.
हा.
अत्यंत गरीब असलेल्या खेमनर कुटुंबियाला शासनाकडून सर्वतोपरी आर्थिक मदत मिळावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.